डिसेंबर दोन हजार चोवीस, स्थळ होतं नागपूरचं विधानभवन. निमित्त होतं हिवाळी अधिवेशनाचं आणि औचित्य होतं आपल्याला ओळखणाऱ्या आणि ओळख असून ती ओळख दाखवणाऱ्या नवनिर्वाचित आमदारांना भेटणं, मंत्र्यांना भेटणं. दुपारची भोजनाची वेळ टळत आलेली होती आणि या भेटीगाठी आटोपून नागपुरी पदार्थांवर ताव मारायला एका वराडी हॉटेलात जायचं ठरलेलं. माझ्यासोबत माझा मित्र समीर गुरव होता. दोन तीन भेटी आटोपल्या आणि नागपूरच्या विधिमंडळाच्या तळमजल्यावरच्या कोपऱ्यातल्या दालनाकडे लक्ष गेलं तर ते दालन होतं राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांचं. आता सहज विचारलं, दादा आत आहेत का? तर होते. मग आम्ही आत शिरलो. दालनात बाहेरच्या बाजूला बरीच गर्दी होती. कुणीतरी आत अँटी चेंबरमध्ये बसलेल्या दादांना कळवलं की आम्ही आलोय. दादांचा पुढच्या क्षणी निरोप आला, आत त्यांना आत बोलवा. आत गेलो तर दादा फोनवर बोलत होते. हाताने त्यांनी खूण करून बसायला सांगितलं. दादा फोनवर बोलत होते. समोरच्या त्यांच्या टेबलवर त्यांच्या दुपारच्या जेवणाचं ताट वाढलेलं होतं. ताटात काय तर झुणका आणि भाकर. आम्हाला पाहून त्यांनी आणखीन दोन ताटं वाढायला लावली. मी माझ्या मित्राकडे, समीरच्या चेहऱ्याकडे पाहिलं तर झुणका भाकर कोण खाणार असा भाव समीरच्या चेहऱ्यावर होता. कारण आम्हाला बाहेर पडून सावजी किंवा वराडी ठेचा खायला जायचं होतं. दादांनी आग्रह केल्यावर मी त्यांना खरं काय ते सांगितलं की आता आम्ही बाहेर काहीतरी ठेचा, सावजी असं काहीतरी खायला जातोय. तरी त्यांनी आग्रहानं थोडी झुणका भाकर टेस्ट कराच असा आग्रह केला. कारण काय तर ती झुणका भाकर गेल्या अनेक वर्षांपासून या नागपूरच्या विधानभवनात स्टॉल लावणाऱ्या एका काकूंच्या स्टॉलवरची होती. ती टेस्ट अनेक वर्षांनी बदललेली नाही आहे. त्यात एकदम घरगुती आणि पोटाला बाधत नाही, साधी चव हा यू एस पी सांगून झाल्यानंतर दादांचा आग्रह, थोडी तरी खाच. भोवताली एक दोन आमदार होते, एक माजी मंत्री महोदया देखील होत्या. बरं, ही सगळी भाजपवाली मंडळी मला ओळखत होती, माझे व्हिडिओज बघणारी होती. पण समोर आल्यानंतर त्यांच्या चेहऱ्यावरची रेष हलत नव्हती. आपणही अशा लोकांना कवडीची किंमत देत नाही. पण दादांकडे काम घेऊन आलेल्या आणि हातात पत्रांची थप्पी घेऊन उभे असलेल्यांना आमचं चाललेलं एवढं कौतुक खटकलेलं होतं. चेहऱ्यावरची न हलणारी रेष आता इंग्रजी यू आकाराची बनत चालली होती. आम्ही त्यांच्याकडे बघितलं, मनातल्या मनात त्यांचं ते झालेले ते खजील झालेले लोक आम्हाला सुखावत होते. आम्हाला म्हणजे मला किमान.
तर त्यांचा विषय तिथेच कट. मी दादांना भेटायला आलो होतो, भेटलो आणि निघणार, पण त्यांच्या आग्रहापोटी दोन घास खावे लागले. मी कोण कुठला आणि माझा त्यांचा तसा विशेष असा संबंधही नव्हता. एक तीन एक वर्षापूर्वी त्यांच्याशी संबंध आला, पण आपल्या चॅनेलमुळे वेगवेगळ्या विषयांवर बोलता बोलता दादांचा स्नेह जुळत गेला. माझं म्हणाल तर पाच भावंडांमध्ये मीच थोरला, मला मोठा भाऊ नाही आणि आयुष्याच्या एका वळणावर वडीलही अकाली सोडून गेलेले. असं असताना या दोन्ही ठिकाणी मी दादांना पाहू लागलो. हा असा मी एकटाच नाही बरं का, तर माझ्यासारखे असंख्य चाहते दादांनी त्यांच्या या स्नेहार्द्र स्वभावानं निर्माण करून ठेवलेले आहेत. संघ, हिंदुत्व ते मराठा आरक्षणाचं आंदोलन हा दादा आणि माझ्यातला एक दुवा. आपलं बोलण्याचं, आपल्या मतांचं कौतुक आपल्याच घरातलं मोठं कुणीतरी करतं ही भावना दादांशी बोलताना हा जो काही दुवा आहे आमच्यातला, त्या दुव्याला अधिक घट्ट करत गेली. दादांबद्दल आज मी एवढा भरभरून बोलतोय कारण आज दादांचा वाढदिवस आहे. आता वाढदिवसाच्या शुभेच्छा, त्या शुभेच्छा त्यांना नुसत्या कोऱ्या आणि कोरड्या देण्यापेक्षा त्यांच्या स्वभावासारख्या स्नेहभावनेत चिंब भिजलेल्या शुभेच्छा द्याव्यात असं वाटलं, म्हणून काही जुन्या आठवणींना उजाळा देण्याचा हा प्रयत्न करतोय. माझ्यासारख्या ज्युनियरनं दादांच्या राजकीय प्रवासाचा आढावा घेणं योग्य नाही, त्यामुळे मी मी काय त्या भानगडीत पडणारही नाही आणि ते माझ्या आवाक्या बाहेरचंही आहे. पण मागच्या काही वर्षात दादांबद्दल मी जे ऐकत आलोय, बघत आलोय, मराठा समाजाच्या आंदोलनाच्या वेळी जेव्हा आपलं हे चॅनल नव्हतं तेव्हा आपल्याला कोणीच ओळखत नव्हतं, तेव्हा त्या गर्दीमधला एक मी असा दुरून या दिग्गजांना पाहायचो. तेच दिग्गज आज त्यांच्याच ताटात आपल्याला जेवणाचा आग्रह करतायत. एवढ्या मोठ्या ट्रान्सफॉर्मेशन नंतर जे पाहिलंय ते शब्दात वर्णन करता येण्यासारखं नाही. अभाविप मधला त्यांचा प्रवास हा खरं तर त्यांच्या राजकीय प्रगल्भतेचा पाया आहे. प्रदेश मंत्री, स्थानीय संघटन मंत्री अशा ज्या काही जबाबदाऱ्या आहेत त्या पदांवर काम करणं किंबहुना या जबाबदाऱ्या पार पाडणं यातून ते व्यवस्थापनातले मुरब्बी खिलाडी बनले असावेत. त्यांच्या व्यवस्थापन कौशल्याची झलक ते प्रदेशाध्यक्षपदी असताना सर्वाधिक अनुभवता आलेली आहे आपल्याला. साधेपणा, जोडीला आवश्यक त्यावेळी आक्रमकपणा, वेळप्रसंगी संघटनेसाठी कमीपणा घ्यायची वेळ आली तर कमीपणा घेणं, माणूस सांभाळणं, एकाच वेळी अनेक ठिकाणी लक्ष ठेवणं, त्याला आपण अष्टावधानी असणं असं म्हणतो, हा त्यांचा स्वभाव आहे. त्यांना प्रदेशाध्यक्षपद सांभाळताना हे सगळं कामाला आलं होतं. मी ऐकून आहे की दादा हे तसे साधे पण भोळे मात्र नाहीत.
अनेक जण सांगतात. त्यांच्या उमेदीच्या काळातली त्यांची ओळख म्हणजे संघटनेसाठी कोणत्याही प्रसंगाला सामोरं जाणं, कोणालाही अंगावर घ्यायची तयारी असलेला हा कार्यकर्ता, संघटनेतला एक प्रकारे डायनामिझम ज्याला म्हणतो. महत्त्वाचं म्हणजे जोशी, भागवत, बापट अशा संघटनेतून सहजपणे पाटील, तावडे, देशमुख अशा बहुजन नेतृत्वाचं जे काही ट्रान्सफर झालं ते दादांच्याच काळात झालेलं आहे. एक प्रकारची सर्वसमावेशकता आली या संघटनेमध्ये. आता या सगळ्या ट्रान्सफॉर्मेशनमधला सगळ्यात मोठा रोल दादांचा होता. आपलं म्हटल्यावर तो पूर्णपणे आपला. दुसरी महत्त्वाची गोष्ट, शंभर टक्के सहकाऱ्यांवर विश्वास ठेवणं, अनेक रात्री न झोपता सहज काम करण्याची क्षमता, असे दादांचे विशेष गुण त्यांच्या समकालीन सहकाऱ्यांना ठाऊकच आहेत. पण मी ते अनुभवले कोल्हापूरच्या पोटनिवडणुकीत. फार नाही, दोन दिवसांचा माझा कोल्हापुरातला मुक्काम होता. निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्त मी काही मुलाखती वगैरे घेतल्या होत्या तिकडे. त्यावेळेला माझा मुक्काम कोल्हापुरात होता. पण त्या दोन दिवसात दादांचा वावर माझ्या नजरेत भरायचा. दादा साधे आहेत या वाक्याला आपण जोड देऊ शकतो ती त्यांच्या खऱ्याखुऱ्या साधेपणाची. मी अनेकदा विचार करतो की हा माणूस एकेकाळी आठ आठ खात्यांचा मंत्री होता दोन हजार चौदाच्या मंत्रिमंडळात, प्रदेशाध्यक्षपदी होता, आजही मंत्रिमंडळातला ज्येष्ठ मंत्री आहे. मग एवढा साधा पेहराव का? साधं शर्ट, पॅन्ट, हा साधेपणा दिखाऊ नाही आहे बरं का, तो त्यांच्या अंगात स्वभावात मुरलेला आहे. मंत्री झाल्यावरही दादांच्या वेशभूषेमध्ये कुठलाच फरक पडला नाही. साधी चप्पल त्यांच्या पायातली. आता त्यांना शुगरचा त्रास आहे, त्यामुळे आता ते स्पोर्ट्स शूज घालतात कधी कधी, पण त्यातही एक प्रकारचा साधेपणाच आहे. साधेपणा असा आहे की कुठल्याही दौऱ्यावरनं किंवा मंत्रालयातून बंगल्यावर दादा परत आले की स्वतः स्वतःचे चप्पल बूट काढून ते त्या स्टँडमध्ये स्वतः ठेवताना दादांना अनेक जण बघतात. कोथरूडचे आमदार किंवा राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री म्हणून मुलींना मोफत व्यावसायिक उच्च शिक्षण किंवा नॅशनल एज्युकेशन पॉलिसीची प्रभावी अंमलबजावणी आणि त्यासाठी केलेले त्यांनी प्रयत्न, एन सी सी स्टुडंट्सची संख्या तीन लाख सत्तर हजारवरून पाच लाख करण्यात त्यांचा जो वाटा आहे, मोठा मोठा रोल होता दादांचा. त्यांच्या मतदारसंघामध्ये मुलींसाठी सावली, गरोदर महिलांसाठी सुखदा किंवा ज्येष्ठ नागरिकांसाठी निसर्गछाया यासारखे उपक्रम पुण्यात दादांच्या कल्पकतेने सुरू झालेले आहेत. मोफत फिरते वाचनालय असा उपक्रम आहे की ज्यामध्ये दहा हजार पुस्तकं आहेत त्यांच्या स्टॉकमध्ये. फिरता दवाखानासारखे प्रोजेक्ट दादांनी त्यांच्या सुपीक मेंदूतून सुचलेल्या कल्पनेतूनच ती उभी केलेली आहेत सगळी गोष्ट. त्यांनी मागच्या वर्षी जवळपास हजार एक मुलींचं केलेलं कन्यापूजन हा तर या सगळ्याच उपक्रमांमधला कळस अध्याय होता. आदरणीय दादांबरोबर काम करणाऱ्या किंवा केलेल्या अनेक सहकाऱ्यांशी कुठे ना कुठे भेट होते माझी, तेव्हा त्यांच्याकडूनही दादांच्या अनेक गोष्टी ऐकायला मिळतात, जाणून घेता येतात. सहकारी कार्यकर्त्याला मोठं करणं, त्यांना मोठं होताना पाहून आनंद वाटणं, असे लोक फार विरळा. आणि घेतलेला निर्णय, एक नेता म्हणून घेतलेला निर्णय सहकारी कार्यकर्त्यांनी आग्रह केल्यावरती फिरवण्याचा विचार सहजपणे स्वीकारणं, कुठलाही अहंभाव न बाळगता सहकारी कार्यकर्त्यांना नंतर पुढे होणाऱ्या संघर्षासाठी तयार करणं, सतत न थकता प्रवास करणं, आणि आता एवढा आटापिटा केल्यानंतर त्याचा ताण जो येतो आपल्यावर, तो मग असे नेते लोक असतात ते कुणावर तरी तो ताण काढताना दिसतात आपल्याला. वड्याचं तेल वांग्यावर म्हणतात तसा प्रकार आहे. पण हा ताण दुसऱ्यांवर अजिबात येऊ न देणं, अशा अनेक गुणांचा दादांचे जवळचे कार्यकर्ते अभिमानानं उल्लेख करतात. दादा जेव्हा विद्यार्थी परिषदेचं काम करत महाराष्ट्रभर फिरायचे तेव्हापासूनचे प्रत्येक जिल्ह्यात त्यांच्यावर अजूनही तसंच प्रेम आणि विश्वास असणारे सहकारी आहेत, जे न चुकता दादांचा मोठेपणा, त्यांचं त्यांच्यातल्या अनेक गोष्टी या मान्य तर करतात, पण समविचारी भेटला की त्याला ते सांगणं हीच तर खरी दादांची ताकद आहे. दादा हे प्रथम कार्यकर्ते आहेत मग नेते आहेत असं बरेच लोक म्हणतात. आणि हा अनुभव मला आल्यानंतर, म्हणजे मी हे का म्हणतोय, कारण बोलण्याच्या ओघात त्यांच्यातला कार्यकर्ता जागा होतो आणि दादा अगळबगळ बोलतात असं त्यांच्याबद्दल एक असा एक प्रवाद आहे त्यांच्याबद्दल. अनेकदा या अगळबगळ बोलण्यातून त्यांच्या विधानांचा विपर्यास केला जातो. पण हा सुद्धा एक फेज होता बरं का. तुम्ही जर नीट पाहिलं तर दादांना उकसवणं, बोलायला भाग पाडणं आणि मग त्यांच्या बोलण्यातला एखादा तुकडा मीडियावर व्हायरल करून दादांना बदनाम करण्याचं षडयंत्र रचलं गेलं असावं असा तो फेज होता. दादांनी शहाणपणानं अवांतर बोलणं बंद केलं त्यानंतर, आणि त्यानंतर आता कुठलीही कंट्रोवर्सी चंद्रकांत दादा पाटील यांच्या नावानं खपवणाऱ्यांचे वांदे झालेले आहेत. दादा त्यांच्या हाताला काही लागूच देत नाही. बऱ्याचदा ते जे बोलले होते ते योग्यच होतं किंवा तर्कसंगत होतं. मी स्वतः त्यांच्या अनेक विधानांचा कसा विपर्यास केला गेला आहे यावर व्हिडिओज केलेले आहेत, तुम्ही पाहिले असतील. त्यात बऱ्याचदा महापुरुषांचा उल्लेख होता. हे बुमरँग होतं कधीतरी. पण दादा हे निखळ स्वच्छ मनाचे आहेत, हे ज्यांना पटलेलं आहे तेच लोक त्यांच्या समर्थनार्थ उभे ठाकलेले दिसायचे. दादांची सहनशीलता ही सुद्धा अचाट आहे. अर्थात मला त्यांच्या आजवरच्या आयुष्यातल्या सहनशीलतेबद्दल ऐकूनच माहिती आहे, पण माझ्या नजरेसमोर जे जे घडलंय, म्हणजे उदाहरणार्थ त्यांच्या कॅन्सर डिटेक्ट झालेल्या डोळ्यात शाईफेक करणाऱ्याला त्यांनी मोठ्या उदार अंतकरणानं माफ करणं फार मोठी गोष्ट होती ती.
तर दादांबद्दल सांगत राहाव्यात अशा अनेक गोष्टी आहेत, पण दादा म्हणजे बॉलिवूडच्या नटनट्यांच्या श्रेणीतले सेलिब्रिटी नाही आहेत ना, मग त्यांच्याबद्दल एवढं ऐकणंही अनेकांसाठी तसं कठीण जाणार आहे. पण कोल्हापूरसारख्या रांगड्या मातीतला सुपुत्र जो कुणालाही आपलासा वाटतो, नेता म्हणून जो मोठा आहेच, पण कार्यकर्ता म्हणून आणि माणूस म्हणूनही तेवढाच मोठा आहे, अनेकांच्या कुटुंबातला मोठा भाऊ आहे, अर्थात एका अर्थानं कुटुंब प्रमुख आहे. त्या कुटुंब प्रमुख दादांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. आणि माझं थोडंसं लांबलेलं हे जे काही विवेचन होतं, विवेचन नाही म्हणता येणार हे, मी या शुभेच्छा दिल्या दादांना, त्या थांबवतो. पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi nine. धन्यवाद, नमस्कार.